वांग, मलाझमा, हायपर पिगमेंटेशन, डार्क स्पॉट, चेहऱ्यावरील वांग घालवा फक्त 15 दिवसात. तयार करा मग मसूर डाळीचे फेस पॅक घरच्या घरी. मसूर डाळीचे फेस पॅक तयार करण्यासाठी 3 ते 4 चमच मसूर डाळ आपल्याला 2 ते 3 तास पाण्यामध्ये भिजत ठेवायची आहे आणि त्यामधले पाणी काढून मग त्यामध्ये आपल्याला जायफळ किसून आपल्याला अर्धा चमचा जायफळ टाकायचे आहे. जायफळ तुमच्या चेहऱ्यावरचे मलाझमा, पिगमेंटेशन, डार्क स्पॉट रिमूव्ह करणार. तर यामध्ये आपण घेतले होते मसूर डाळ आणि जायफळ, त्यामध्ये टाकून घ्यायचे आहे दूध. दूध टाकल्यानंतर याचं वाटण करून घ्यायचं आहे. जास्त घट्टही नाही आणि जास्ती पातळ नाही असं वाटण करून घेतलेलं आहे. आणि 2 बोटाच्या साहाय्याने हे तुमच्या चेहऱ्यावरती अप्लाय करायचं आहे. अप्लाय करून छान मसाज पण करायची आहे. 20 ते 30 मिनिटे चेहऱ्यावर राहू द्या. त्यानंतर स्वच्छ पाण्याने चेहरा धुवून घ्या. तुम्ही हा फेस पॅक आठवड्यातून 2 ते 3 वेळा वापरू शकता. काही केमिकल क्रीम यूज न करता तुम्ही घरच्या घरी वांग, मलाझमा, पिगमेंटेशनला रिमूव्ह करा आणि चमकदार.